आज आषाढी एकादशी, तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत, सर्वांचा पालन करता विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या चरणी आज 12 लाख लोक पंढरपूरमध्ये दर्शन घेत आहेत. अगस्ती ऋषींच्या आज ह्या पवित्र स्थळी सुद्धा तालुक्यातील हजारो लोक येऊन इथे दर्शन घेतात. अगस्ती ऋषींचं स्थान हे पुराणापासून ज्या स्थानाचं विशेष महत्व आहे असं आहे. केदारनाथाला आपण गेलो तर महानंदा नदीच्या काठावर अगस्ती ऋषींचं स्वतःचा आश्रम आहे. श्री गणेश यांना त्यावेळेला आई वडील महादेव आणि पार्वती यांना भेटण्याची इच्छा झाली होती, तेव्हा याच अगस्ती ऋषींच्या सगळ्या आश्रमात त्यावेळेला अगस्ती ऋषींनी महादेव, पार्वती आणि गणेशाची भेट घडून आणली होती. हा पुराणातला सगळा उल्लेख आहे. अगस्ती ऋषी प्रथम दक्षिणेत आले, रामेश्वराची स्थापना करून हरिहरेश्वराला गेले आणि त्यानंतर इथे याच सगळ्या परिसरात प्रवरेच्या काठावर स्वतःच्या आश्रमात ते या ठिकाणी सततपणे राहिले. त्यांचे बंधू महिपती महाराज यांनी उंच खडकला राममाळावर त्यांच्या बंधूंचा एक स्वतंत्र आश्रम तिथे आज पण आहे. माता लोपामुद्रा या अगस्ती ऋषींच्या पत्नी. अगस्ती ऋषींनी समाजाला जे शहाणपण शिकवलं त्यात विवाह करून आपण आपला प्रपंच करावा हे एक शहाणपण, आणि म्हणून त्यांनी लोपामुद्रांच्या बरोबर विवाह केला. त्या आदिवासी समाजातल्या होत्या. त्याशिवाय शेती कशी करावी, शेतीचं शास्त्र अगस्ती ऋषी आणि पराशर ऋषींनी पहिल्यांदा तत्कालीन मानवाला दिलं. त्याशिवाय अगस्ती ऋषींच्या याच आश्रमामध्ये आज जे आपण सगळी क्षेपणास्त्र पाहतो त्यावेळेसला क्षेपणास्त्रांचं अग्निबाण वगैरे असे त्यावेळेचे नामकरण होते. एक उल्लेख फक्त अवश्य करील की रावणाच्या आणि प्रभू रामचंद्रांच्या युद्धात प्रभू रामचंद्रांनी ज्या बाणानं रावणाचा वध केला त्याचं नाव अगस्तेय बाण आहे आणि तो या ठिकाणी या भूमीत अगस्ती ऋषींनी तो बाण तयार केलेला होता. याशिवाय प्रभू रामचंद्रांचं फार मोठं वास्तव्य याच आश्रमामध्ये होतं. माता सीतादेवी डाव्या बाजूला जो ओढा आहे त्याला केवडा ओढा म्हणतात, पण ते नाव अपभ्रंश आहे, कर्पुरी ओढा हे त्याचं नाव आहे.
माता सीतादेवी त्या ओढ्यावर आंघोळ करत असताना तेव्हापासून त्या ओढ्याला कर्पुराचा एक गंध आहे, म्हणून कर्पुरी हे नाव पडलं. सगळ्याच क्षेत्रामध्ये अगस्ती ऋषी पुढे होते. हिंदुस्थानात साता समुंदर ओलांडून पहिल्यांदा जगापर्यंत पोहोचलेले ऋषी अगस्ती ऋषी होते. या अगस्ती ऋषींचा महिमा, कर्तृत्व आणि विश्वाला दिलेलं शहाणपण लाख मोलाचं आहे. आणि आमच्या या तालुक्यात प्रवरेच्या काठावर जे काही अगस्त्य ऋषींचा आश्रम आहे आणि ज्ञानेश्वरानं जी काही ज्ञानेश्वरी लिहिली ती पण प्रवरेच्या काठावर आहे. अशा अमृतवाहिनी प्रवरेच्या काठावर अगस्ती ऋषी विसावले आणि इथेच समाधिस्थ झाले. आम्ही सर्वच जण आज त्यांना त्यांचं कर्तृत्व स्मरून आणि पुढचं जीवन व्यवस्थितपणे जावं या उद्देशानं त्यांचा आशीर्वाद घेऊन इथून आम्ही जात असतो. आज एक वेगळी पण अगस्त्य ऋषींच्या चरणी प्रार्थना आहे. आमच्या तालुक्यातील आमचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी सीताराम पाटील गायकर साहेब हे कॅन्सरच्या आजारानं अंथरुणावर आहे. तमाम तालुक्याच्या वतीनं अगस्त्य ऋषींच्या पवित्र चरणी ही पण प्रार्थना करतो की त्यांना सार्वजनिक जीवनात येण्याची संधी लवकर आपण द्यावी. अगस्ती ऋषींना तमाम तालुक्याच्या वतीनं हात जोडून साष्टांग दंडवत घालून अगस्ती ऋषींची प्रार्थना करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.